शुभप्रभात विद्यार्थ्यांनो. बघा, मागील तासाला आपण किंवा मागच्या प्रथम सत्रामध्ये आपण बघितलं की माझा अनुभव एक बघितला. या सत्रामध्ये म्हणजेच द्वितीय सत्रामध्ये सुद्धा आपल्याला माझा अनुभव भाग दोन याचा अभ्यास करायचा आहे. तेवीस नंबरचा हा धडा आहे. बघा, चित्र दिसतंय तुम्हाला. आता अनुभव म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगितलंच होतं, पण आता इथे जो अनुभव दाखवलेला आहे तो अनुभव कसा आहे त्या मुलाचा हे आता आपल्याला बघायचंय. बघा काय बरं चित्रात तुम्हाला दिसतंय, काय दिसतंय? एक मुलगा आहे, त्याची आई आजारी पडलेली दिसते. मग तो काय करतोय रे, आईची काळजी घेतोय. मग त्याने आई त्याने काय केले, नंतर डॉक्टरांना बोलवलेलं आहे. आईला आईच्या तो कामामध्ये आईच्या प्रत्येक कामात तो आईला मदत सुद्धा करतोय. का? तर आई आजारी आहे म्हणून. पण आता आपण हे वाचूनच समजून घेऊया. बघा, शाळा सुटली, मी घरी आलो. इकडे तिकडे पाहिले तर आई झोपलेली दिसली. बघा, तो मुलगा सांगतोय, त्याचा अनुभव सांगतोय तो. तो काय म्हणतोय, मी शाळेत गेलेलो होतो, शाळा सुटली आणि घरी आलो. घरी आल्यावर सर्वांची सवय असते ही, सर्वात प्रथम कोणाला भेटतो आपण? आईला. इकडे तिकडे बघतो, पूर्ण घर शोधतो, आवाज देतो. त्याने सुद्धा काय केलं, इकडे तिकडे बघितलं, त्याला आई कुठेच दिसली नाही. पण एका ठिकाणी मात्र आई त्याला झोपलेली दिसली. यावेळी ती अशी कधीच झोपत नाही. बघा, त्याच्या मनात विचार आला, मी जेव्हा शाळेतून घरी येतो त्यावेळेला ती ती कधीच झोपलेली नसते, मग आज का झोपलेली असेल? मी आईजवळ गेलो. तो काय म्हटला, मी आईजवळ गेलो. आई, तुला बरं वाटत नाही का, असे विचारत मी तिच्या शेजारी बसलो. मी आईला काय विचारलं, आई तुला बरं नाहीये का, तुला बरं वाटत नाही का, असं विचारत विचारत मी आईजवळ जाऊन बसलो. बघा, तो मुलगा त्याचे अनुभव कसे सांगतोय. आईच्या अंगाला हात लावून पाहिला. त्याने लगेच काय केलं, त्याच्या आईच्या अंगाला हात लावला. आईला खूप ताप आला होता, तिचे अंग तापाने फणफणत होते. बघा, त्याने आईला आईच्या अंगाला हात लावला आणि त्याच्या असं लक्षात आलं की आईला खूप ताप आलेला आहे, तिचं अंग तापाने फणफणतंय. बघा, अंग तापाने फणफणणं म्हणजे काय, खूप ताप येणे, बरोबर आहे की नाही? बघा, तो त्याचा अनुभव कसा सांगतोय. तो शाळेतून घरी आला, घरी आल्यावर त्याने इकडे तिकडे बघितलं, त्याला आई दिसली नाही, पण एका ठिकाणी आई मात्र त्याला झोपलेली दिसली. त्याने विचार केला की यावेळेला तर आई कधीच झोपत नाही, मग आज का झोपली असेल? असं म्हणताच तो आईजवळ गेला आणि त्याने आईला काय प्रश्न केला, आई तुला बरं नाहीये का, तुला ताप तुला बरं नाहीये का, असं विचारत विचारत तो तिच्या शेजारी बसला आणि त्याने काय केलं लगेच मग त्याने त्याचा हात आईच्या अंगाला लावला. आईच्या अंगाला हात लावताच त्याला जाणवलं की आईला खूप ताप आलेला आहे, तिचं अंग तापाने फणफणत आहे.
मी लगेच थंड पाणी घेतले. बघा, त्याने लगेच कोणताही विचार केला नाही आणि अचानक त्याला जे माहिती होतं, त्याला जे त्याने जे आजपर्यंत बघितलेलं होतं की मला जर ताप आला तर आई काय करते हे त्याच्या लक्षात आलं आणि त्याने थंड पाणी घेतलं. स्वच्छ रुमाल घेतला, तो थंड पाण्यात बुडवला. त्याने काय केलं, तो स्वच्छ रुमाल घेतला आणि तो त्या गार पाण्यामध्ये बुडवला. मी आईच्या कपाळावर रुमालाच्या घड्या ठेवू लागलो. बघा, आणि त्याने काय केलं, पाण्यामध्ये बुडवायचा तो रुमाल आणि तो पिळला की त्याची घडी तयार करायची आणि ती घडी तो आईच्या कपाळावर ठेवू लागला. काही वेळाने आईचा ताप थोडासा कमी झाला. आता मात्र काही वेळाने थोडासा ताप कमी झाला होता. कशामुळे? बघा, त्या गार पाण्याच्या पट्ट्यांमुळे काय झालं होतं, आईचा ताप कमी झालेला होता. मी डॉक्टरांक मी त्या आईला थोडं बरं वाटल्यावर मी थोड्या वेळात डॉक्टरांकडे गेलो, त्यांना घरी घेऊन आलो आणि त्यांना डॉक्टरांना घरी घेऊन आलो. डॉक्टरांनी काय केलं, आईला तपासलं, औषधे लिहून दिली आणि आईला मी चहा करून दिला. थोड्या वेळाने आईला झोप लागली. बघा, डॉक्टरांनी तपासलं, औषधं आणली, औषधं दिली आणि आईला मी थोडासा चहा करून दिला आणि आता चहानंतर आईला मात्र थोडीशी झोप लागली. आई झोपी गेल्यावर मग मी घर स्वच्छ झाडून टाकले, झाडझूड करून घर पूर्ण आवरून घेतलं. बघा, तेवढ्यात बाबा आले. बघा, तेवढ्यात त्याचे वडील आले, म्हणजेच माझे वडील आले. बाबांना त्यांनी सांगितलं की आईला ताप आलेला होता, मी दावा मी डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांना घेऊन आलो, थंड पाण्याच्या घड्या ठेवल्या रुमालाच्या आणि बाबांना त्याचं फार कौतुक वाटलं. आणि मग डॉक्टरांनी जी औषधं दिली लिहून दिली होती ती औषधं सुद्धा बाबांनी आणली. आता आईला दिली. आता आईला मात्र बरं वाटू लागलं होतं. औषधं घेतल्यावर त्याचा फरक जाणवला. आई उठून बसली. बाबा म्हणाले, तू उठू नकोस, आराम कर, जेवणाचं मी बघतो. बघा, बाबा काय म्हणाले आईला, तू उठू नकोस, तुला ताप आहे, तुला आत्ता थोडं बरं वाटायला लागलं आहे, तू काळजी करू नकोस, फक्त आराम कर, जेवणाचं मात्र मी बघतो. जेवणाचं मी बघतो म्हणजे काय, आज स्वयंपाक मी करतो. आईच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. बघा, आईला आनंद झाला की मुलाचे वडील <coughs> स्वयंपाक करायचं म्हणतायत, म्हणजे त्यांना काळजी आहे. आईचा आनंदी चेहरा पाहून आम्हालाही आनंद झाला आणि आईला <coughs> समाधानी बघून आम्हाला सुद्धा खूप आनंद झाला. बघा, किती छान अनुभव आहे. म्हणजे काय की आईने आई जे सर्व काम मुलांचं करते ते काम आज त्याने केलेलं होतं. त्याला खूप आनंद झाला की प्रत्येक गोष्ट आईनेच का करावी, म्हणून त्याने विचार केला आणि आईच्या <coughs> आईला जो ताप आलेला होता तो ताप आल्यावर त्याने काय केलं हे मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही करतात की नाही तुमच्या आईला घरी मदत? हो, करत असाल, नक्कीच करत असाल. आईला मदत तुम्ही नाही करणार मग कोण करेल? केलीच पाहिजे मदत. आई जर आपली एवढी काळजी करते, आपल्याला शाळेत पाठवते, आपला डबा बनवून देते, आपली बॅग भरून देते, पाहुण्यांचं स्वागत करते, सगळं सगळं करते आई, मग आपण थोडंफार करायला नको का? केलंच पाहिजे.
आईला याच्यामध्ये काय मिळेल? आनंद मिळेल की तिचा मुलगा तिला खूप मदत करतो. आणि मुलगाच का, सगळ्यांनी मदत केली पाहिजे. कारण जसं तुम्हाला पण काहीतरी तुम्हाला पण जीव आहे तसं तिला सुद्धा जीव आहे, तिच्यात सुद्धा भावना आहेत, ती सुद्धा थकते, ती सुद्धा कंटाळते, तिला सुद्धा तुमच्यासारखं एकमेकांमध्ये गप्पा मारायच्या असतात, तिला मुलांबरोबर लहान होऊन खेळायचं असतं. तर मग तुम्ही करतात ना आईला मदत? मला माहिती आहे माझे सर्व विद्यार्थी एकदम हुशार आहेत, नक्कीच ते आईला मदत करत असणार. तर मग आता तुम्ही काय करायचं, आईला असे प्रत्येक कामामध्ये मदत करायची आहे. आई जरी नाही म्हणत असली तरी तुम्ही मदत करायची आहे, बरोबर आहे की नाही? बघा बरं, दुसऱ्या पानावर याच्या याच्या खाली स्वाध्याय दिलेला आहे, तो स्वाध्याय दाखवते मी तुम्हाला. काय स्वाध्याय काय म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये? प्रश्न एक आहे बघा, कोण ते लिहा. याच्यामध्ये तुम्हाला चार प्रश्न दिलेले आहेत. तापाने फणफणणारी, आईच्या कपाळावर रुमालाच्या घड्या ठेवणारा, औषधे आणणारे आणि आईला तपासणारे, यांची उत्तरे लिहायची आहेत. दुसरा प्रश्न काय, तुम्ही घरी कोणकोणत्या कामात मदत करतात यावर गटात चर्चा करायची. तुम्ही तुमच्या मित्रांचा एक ग्रुप असतो किंवा गट असतो, त्या गटामध्ये चर्चा करायची आहे की प्रत्येक जण आईला कोणकोणत्या कामात मदत करतो. त्याच्या खाली बघा आणखी शेवटचा प्रश्न आहे, थोडा, थोडासा यासारखे खालील शब्द लिहायचे. म्हणजेच काय, लहान, लहानसा, छान, छानसा, काही, काहीसा, नाही, नाहीसा, बारीक, बारीकसा, अल्प, अल्पसा, अशा पद्धतीचे ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही लिहायची आहेत. आणि तुम्हाला सुद्धा जर एखादा असा अनुभव आलेला असेल, अनुभव काय फक्त हा आईच्या बाबतीतच येतो का? अनेक अनुभव असतात. तुम्ही फिरायला गेले तिथे कोणता अनुभव येतात, परीक्षेच्या वेळेला तुम्हाला काय झालं, तुमची गाडी चुकली, तुम्ही हरवले, तर ते असे अनेक अनेक अनुभव असतात. ते अनुभव सुद्धा तुम्ही काय करायचे आहेत, तुमच्या मित्रांमध्ये एकमेकांशी एकमेकांना सांगायचे आहेत. आणि जर जमलंच तर एखादा अनुभव, छानसा अनुभव लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. या पुढील पाठ आपण पुढील तासाला अभ्यासूया.